नमस्कार, मी आदित्य परत आलोय भेटायला आणि आज मी आपणास आपल्या आवडत्या जिनर्सकडे घेऊन जाणार आहे, कारण कस्तुरी कॉटन भारतची यात्रा सुरूच होते जिनर्स पासून. मला विश्वास आहे आपणास ठाऊकच असेल की कस्तुरी कॉटन भारत आपल्या कापसाला पुन्हा जगप्रसिद्ध बनवण्यासाठी वस्त्रोद्योग मंत्रालय, भारतीय कपास निगम आणि टेक्सप्रोसिल यांचा प्रयत्न आहे आणि आपणच याला शक्य करू शकता, कारण आपली शेतकरी आणि स्पिनर सोबत नेहमी भेटगाठ होत असते आणि आपण याची खात्री करू शकता की स्पिनिंगसाठी सर्वोत्तम कापूस प्राप्त केला जाईल, तोडला जाईल आणि त्याचा पुरवठा केला जाईल, जेणेकरून कापसाचे अंतिम उत्पादन जगाला आवडेल अशा क्वालिटी स्टँडर्ड्सना पूर्ण करेल. आणि जेव्हा जगाला हे पसंत पडेल तेव्हा बाजार याची अधिक किंमत द्यायला आपोआप तयार होईल. आहे ना छान बातमी, हो ना? तर आजच पहिले पाऊल उचला. कस्तुरी कॉटन भारत कार्यक्रमासाठी www.kasturicotton.com वर आपली नाव नोंदणी करा आणि टेक्सप्रोसिल टीम आपणास यशाच्या शिखराकडे नेण्यासाठी आपलं मार्गदर्शन करेल. चला, आपण सर्व मिळून कस्तुरी कॉटन भारतला जगप्रसिद्ध करूया.